ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकोणीसशे सहा साली गुरुद्वादशीच्या दिवशी भागवत एकादशी होती. एकादशीचा उपवास असतो. मग प्रसाद कसा घ्यायचा? तर दत्त महाराज म्हणाले, मी कोण, स्मार्त का भागवत? तर म्हणाले दोन्ही. मग विचार कसला करतोस? त्याच प्रसादातून एक स्वयंपाकीन बाई प्रसादापूर्वीच काही अन्न चोरून घेऊन चालली होती. तर सोनभटाने तिला पकडून खूप कडक शब्दात वाकताडन केलं. तर देवाला राग आला. सेवेसाठी आलेल्या बाईची निर्भत्सना केली म्हणून देवांनी बटूचा वेश धारण करून सोनभटाला दंडाने बेदम चोप दिला. त्या माराने तो हिरवा निळा पडला. ओरडून ओरडून घसा कोरडा पडला. मार सहन न होऊन बेशुद्ध पडला. बटू फक्त सोनभटालाच दिसत होता. घरी नेलं, कणत पडला. तेव्हा महाराज म्हणाले, पादुकाजवळ प्रार्थना करून प्रसादाचं अन्न चोळा, मग बरं वाटेल. त्या अन्नाने सूज उतरली, तळमळ थांबली. माराचे वळ मात्र पुढे महिनाभर राहिले. उत्सवात एक बाई नवसाच्या पोळ्या करत होती. तर एक पुजारी बाईची टिंगल करून अपमान करत होता. बाईला रडू आले तर देवाला राग आला. देवांनी पुजाऱ्याला बेदम चोप दिला. दिवाळी ते पांडव पंचमी देवाला उष्णोदकाने स्नान घालायचे. जाळ पेटवून चोळणावर हंडा ठेवून उकळत्या पाण्याने पादुकावर धार धरायचे. त्यात गार पाणी घालायचे नाही. देवाची पंचायत झाली. त्यातून सुटका करून घेण्यासाठी पुजाऱ्यांच्या मनात देवांनी इच्छा निर्माण केली की स्वामींना गरम पाण्याने स्नान घालावे. आग्रहाखातर महाराज तयार झाले. उभ्या आयुष्यात चार पाच वेळा फक्त गरम पाण्याने स्नान केले होते. लहानपणी आईने एकदा आणि तीन चार वेळा भक्तांनी. पुजाऱ्यांनी अत्यंत कडक पाणी स्वामी महाराजांच्या अंगावर घातले. स्नानानंतर दीक्षित महाराजांनी षोडशोपचारे पूजा आरती केली. मंत्रपुष्पांजली वाहून जय जयकार केला. साष्टांग नमस्कार केला.
त्यानंतर गरम पाण्याचा त्रास होऊन लघवीतून रक्तस्राव होऊ लागला. काय झालं कळेना. तर देवस्वामींना म्हणाले, तुला एक दिवस गरम पाणी घातलं तर ही स्थिती. मला पुजारी रोज एवढे कडक पाणी घालतात, तर माझी अवस्था काय होत असेल? ते ऐकून महाराजांच्या नेत्रातून आसव आले. कंठात हुंदका दाटून आला. पुजाऱ्यांना बोलवून विचारलं तर पुजारी घाबरले. महाराज म्हणाले, अपराध तुम्ही करणार आणि शिक्षा आम्ही भोगायची. देवापुढे जाऊन श्रीफळ ठेवून माफी मागितली. सोसवेल एवढंच गरम पाणी घालत जा असं सांगितलं. पुजाऱ्यांनी अपराधाची क्षमा मागितली. पुन्हा अशी चूक घडणार नाही असं सांगितलं. खानोलीचे ठाकूर वंशीय वासुदेव ठाकूर त्यांच्या पत्नीचे आजारपण संपत नव्हते. महाराजांना विचारले तर महाराज म्हणाले, तुम्ही सुखवस्तू इंदोरात राहता, तुमचे मूळ गाव खानोली, तिथे सत्पुरुषाची समाधी आहे, तिची हेळसांड होते आहे. तेव्हा त्यांनी शोध घेऊन त्या समाधीच्या पूजा अर्चेची व्यवस्था केली. तर पत्नीचा आजार बरा झाला. वेंगुर्ल्याचा एक ब्राह्मण कुष्ठरोगी होता. वाडीत सहा वर्षे सेवा करत होता. एकदा त्याने महाराजांना उपाय विचारला. ते म्हणाले, उद्या ये, देवाला विचारून सांगतो. देवाला विचारले, देवा, ह्या ब्राह्मणाने सहा वर्षे सेवा केली, आपली भक्ती केली, काही उपाय सांगावा. तर देव प्रेमाने मनात हसले. म्हणाले, भक्तासाठी का होईना पण आज ह्याने माझ्याकडे काहीतरी मागणं मागितलं. देव म्हणाले, त्या ब्राह्मणाला गाढवाला पुरण खायला घालायला सांग. स्वामी महाराजांनी ब्राह्मणाला उपाय सांगून पुरणाला पैसे आहेत का असं विचारलं. तर ब्राह्मण उदास झालेला दिसला. तेव्हा महाराज म्हणाले, माझ्यापुढे कोणीतरी बरेच पैसे ठेवले आहेत, त्यातून घे. त्याने त्यातून एक रुपया उचलून घेतला. पंधरा आण्यांचे सामान आणून एक आणा मजुरी दिली. रानात जाऊन गाढवाला पुरण खाऊ घातले आणि कृष्णा तीरी आला. तर महाराज माध्यान्ह स्नान करत होते. त्याच्या मनात विचार आला, आपण महाराजांच्या चरणोदकात न्हावे म्हणून खालच्या बाजूला जाऊन तीन वेळा श्रद्धेने पाण्यात डुबकी मारून बाहेर आला. तर रोगाचा मागमूसही राहिला नाही. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.